महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
देवेंद्रजी फडणवीस यांनी मला विधान परिषदेमध्ये जाण्याची संधी प्राप्त करून दिली आणि मला माझी नियुक्ती विधान परिषदेवर केली. त्यावेळेपासून तर आज ताय तागायत मी विधान परिषदेमध्ये गेल्यानंतर मराठवाड्याच्या पायाभूत विकासासाठी आणि मराठवाड्याचा राहिलेला अनुशेष भरून निघण्यासाठी सर्व विषयावर मी संघर्ष करतोय. निश्चितच मराठवाड्याला एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळालं, परंतु हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा मराठवाडा विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून, परंतु विकास होताना तो सांस्कृतिक धरोहराच्या धारणेतून चालला पाहिजे या भूमिकेला घेऊन मी वाटचाल करत आहे आमदार झाल्यानंतर. आणि त्याच मुळात मी एक पण केलेला आहे की आमदार झाल्यानंतर पहिली घटना काय करायची असेल तर माझ्या मराठवाड्याची एक ओळख आहे, जी निजामाने आमची ओळख पुसण्याचं काम केलंय. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्ष उशिरा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर निजामाने मराठवाड्यातल्या सगळ्या आमच्या ज्या खुणा आहेत शिवकालीन त्यापासून एक स्वतःचा निजामकालीचं इतिहास तयार करण्याची भूमिका ठेवलेली आहे. आणि त्यामुळेच आपल्याला मी सांगू इच्छितो की ज्या ज्या पौराणिक शिवकालीन आमच्या खुणा आहेत, निशाणे आहेत, त्याला उजागर करण्याचं काम मी करणार आहे. आणि तेच पण मी खऱ्या अर्थानं प्राधान्याने घेतला. आणि म्हणूनच मी खुलताबादचं रत्नपूर करावं, रत्नपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा व्हावा, स्मारक व्हावं, त्या स्मारकामध्ये वेरूळ भोसले घराणं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे त्याचा खऱ्या अर्थाने इतिहास तिथं संशोधन केंद्र होऊन तो इतिहास तिथं सांगितलं जावं. पंचवीस वर्ष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज गेल्यानंतर पंचवीस वर्ष जे मराठे लढले आणि ज्यांनी औरंगजेबाला सळो की पळो केलं त्या मरा मराठ्यांचा इतिहास त्या स्मारकामध्ये असला पाहिजे, या भूमिका घेऊन मी चाललोय. परंतु जेव्हा मी या छत्रपती संभाजीनगर जे मराठवाड्याची राजधानी आहे याचीच ओळख खऱ्या अर्थानं मिटवण्याचं काम रजाकार मनोवृत्तीच्या आमच्या शहराच्या आणि टाउन प्लॅनिंग ऑफिसर आलेल्या रजाकारी रजा खानने आणि काही रजाकारी मनोवृत्तीच्या अधिकाऱ्यांनी केलं, त्याचं मी पुराव्यासह आपल्याला आज सादर करू इच्छितो. दोन वेळेस शहराचा विकास आराखडा तयार करण्यात आला. जुना आराखडा आणि नवीन आराखडा. त्या जुन्या आराखड्यामध्ये असंख्य अक्षम्य चुका, ज्या माफ नाही करू शकत अशा चुकाही केल्या होत्या. परंतु त्यानंतर परत जो आराखडा तयार केला, रजा खानने तयार केलेला आराखडा तसाच ठेवत श्रीकांत देशमुख टीपी अधिकारी यांनी तो आराखडा रुजू केला. निश्चित मी या आराखड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरची एक ओळख आहे. गाव नकाशा आराखड्याच्या वेळेस पहिले गाव नकाशा बघितला जातो आणि गाव नकाशाला जुळून विकास आराखड्याचा मॅप तयार होतो. पण गाव नकाशा यांनी कुठं जुळून घेतलेला नाहीये. त्याचे उदाहरण आहे, त्याचे प्रूफ आहे. याचे उत्तर मी मागितले. दीड दोन महिन्यापासून या गोष्टीसाठी मी अभ्यास करतोय आणि महानगरपालिकेला याचं उत्तर मागतोय. आज खऱ्या अर्थानं मी जेव्हा लक्षवेधी टाकली त्या लक्षवेधी ती पाहिजे ते उत्तर मला मिळालेलं नाहीये. हा, कारण त्या लक्षवेधीत याच्यामुळे मिळालेलं नाहीये, कारण मी महानगरपालिकेला जे पत्र दिलं होतं त्या पत्रात सुद्धा या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी दिशाभूल केली. शासनाची दिशाभूल करण्याचं काम महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलं. खऱ्या अर्थानं या शहराची ओळख मिटवण्याचं काम रजा खान आणि श्रीकांत देशमुख सारख्या टीपी अधिकाऱ्यांनी केलं. यामध्ये मी विचारलेला प्रश्न साधे होते की आपण गाव नकाशा जुळवून घेतला का, आपण कोणत्या पद्धतीने विकास आराखडा केला, एकही प्रश्नाचं उत्तर मला देण्यात आलं नाही. दुसरी गोष्ट, आपण या शहरामध्ये किती धार्मिक स्थळ आहे आणि किती धार्मिक स्थळ बाधित होतात. अहो, ज्या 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 धार्मिक स्थळं आहेत महत्वाची त्या आमच्या निशाणे आहे. उदाहरणार्थ मी तुम्हाला प्रेस नोट देणार आहे, त्याच्यात तुम्हाला सगळं मिळेल. मी उदाहरणार्थ म्हणजे मी मोठंच उदाहरण देतो तुम्हाला. संस्थान गणपती संस्थान हे ग्रामदैवत आहे शहराचं. खऱ्या अर्थानं या संस्थान गणपतीमध्ये हे संस्थान गणपती ही स्वयंभू मूर्ती आहे, शिवकालीन मूर्ती आहे, पावणे दोन वर्षापूर्वीची, पावणे दोनशे वर्षापूर्वीची, एकशे दीडशे ते पंच एकशे पंच्याहत्तर वर्षापूर्वीची ही मूर्ती आणि काळ्या पाषाणाची मूर्ती शिवकालीन मूर्ती आहे, स्वयंभू मूर्ती आहे. आणि या मूर्तीचं ट्रस्टी खऱ्या अर्थानं ही ट्रस्ट एकोणीसशे बासष्ट ला झाली, पण हे शिवकालीन निजाम काळाच्या पूर्वी सुद्धा हे मंदिर शिवकालीन मंदिर होतं. आणि याची कथा जर सांगायची तर आपले स्वातंत्र्य सेनानी हा ज्यांनी खऱ्या अर्थानं शपथ घेतली गंगाधर टिळक, बाळ गंगाधर टिळक हे आपले स्वातंत्र्य नेते सेनानी, हे त्या गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय कोर्टात जायचे नाही. आमच्या ज्या धार्मिक उत्सव आहे, सण आहे, त्याचं दर्शन, संस्थान गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय आम्ही पुढं हे करायचो नाही. मग त्या मिरवणुकी असो, राजकीय, सामाजिक काय आमचे उत्सव असो, धार्मिक उत्सव असो, पण हे आमचं ग्रामदैवत आहे. आणि या ग्रामदैवताची ट्रस्ट एकोणीसशे बासष्टला, त्या बासष्टच्या ट्रस्टमध्ये बजरंगलाल बजरंगलाल शर्मा, लक्ष्मण शिंदे, चोरडिया, मदन चांदीवाल, बबनराव पाटणी ही अशी मंडळी होती. तर आज मला त्या ट्रस्टने सुद्धा पत्र दिलं की मंदिर पूर्ण आमचं बाधित दाखवलेलं आहे आणि हे मंदिर शिवकालीन आहे आणि जी आर मध्ये लिहिलेलं आहे, जे ऐतिहासिक आहे, पौराणिक आहे, त्याचा सुरक्षितता ही केली गेली पाहिजे, ते सांभाळलं गेलं पाहिजे. हे हा हे आपल्या जी आर मध्ये, महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंगच्या कायद्याच्या मध्ये. तर अशा पद्धतीनं मी हे एक उदाहरण दिलं, त्याच्या पुढचं उदाहरण देतो. हे तर आमचं ग्रामदैवत तुम्ही संपूर्ण नष्ट त्या याच्यामध्ये करताय. त्या लोकांना सुद्धा माहिती आज आज तागायत दिलेली नाही पूर्ण. सुपारी हनुमान मारुती मंदिर हे प्राचीन आणि पौराणिक मंदिर आहे आमचं. या मंदिराला सुद्धा, या मंदिरामध्ये सुद्धा नवीन डीपी प्लॅन मध्ये हे मंदिर पूर्ण जमीनदोस्त केलेलं आहे. मला सांगता येईल, हे बघा, संस्थान गणपती राजा बाजार, जागृत हनुमान मंदिर पांदरीबाग, शनी मंदिर चौक अंगुरीबाग, सुपारी हनुमान रोडवरील माता मंदिर, रंगार गल्ली मधील माता मंदिर, शीतला माता मंदिर, दक्षिणमुखी मारुती मंदिर औरंगपुरा रोडवरचं, हर्सुल हनुमान मंदिर, चिकलठाणा हनुमान मंदिर. तरी हे मी नाव तुम्हाला निमित्त म्हणजे पुराव्यादाखल थोडे नावं सांगितले. मी यांना मागितलं होतं की जवळपास दोन एक हजार मंदिरं या शहरामध्ये आहे आणि एकीकडं इतर धर्म धार्मिक स्थळ आहे. मला धार्मिक स्थळ तुम्ही कोणते वाचवतात, कोणते सुरक्षित करता याबद्दल बरंच नाहीये, पण येथले ग्रामदैवत असलेले मंदिरं, प्राचीन असलेले मंदिरं, ऐतिहासिक असलेले मंदिरं तुम्ही जमीनदोस्त करता आणि दुसरीकडं इतर धार्मिक जे स्थळ आहे ते तुम्ही वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बरेचसे आहे. तुम्हाला सांगतो मी, इतर धार्मिक स्थळामध्ये सराफा रोडवरील धार्मिक स्थळ तुम्ही का वाचवलं, पांदरीबा रोडमधील धार्मिक स्थळ तुम्ही वाचवलं, शनी मंदिर रोड मंदिर रोड बाधित धार्मिक स्थळ तुम्ही अजूनही काढलं नाही, या इथले अंगुरीबाग इथले धार्मिक स्थळ तुम्ही वाचवलं, क्रांती चौक इथले धार्मिक स्थळ तुम्ही वाचवलं. एकीकडं ही धार्मिक स्थळं तुम्ही वाचवतात, ज्या कोर्टाचा आधार घेऊन एकाच धार्मिक स्थळाला कोर्टाचा आधार आहे आणि तेही सांगितलं त्यांनी, तुम्ही त्याला भेट करून वळवून रस्ता घेतला. मग जर तुम्ही इतर धार्मिक स्थळाला एक न्याय देता तर हिंदू धार्मिक स्थळाला तुझा भाव का? हा, आजही उत्तर नाहीये. ही शोकांतिका आहे. आयुक्ताकडे उत्तर नाहीये, टीपी ऑफिसरांकडे उत्तर नाहीये, कोणीच उत्तर देत नाहीये. मी लक्षवेधी मांडली, त्या लक्षवेधीमध्ये शासनाची दिशाभूल करून केलेली हे दिसतंय. आणि मला जे पत्र दिलं आयुक्तांनी त्याच्यातही पूर्णपणे दिशाभूल करण्याचं काम इथल्या नागरिकांचं केलं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे हे सर्व प्रकरण आहे ते मुख्यमंत्र्याच्या दरबारी नेऊन याचा खुलासा करणार आहे आणि याच्यातल्या दोषी अधिकाऱ्यांना चौकशी केली पाहिजे आणि त्यांना कडक अशा कारवाईला त्यांना समोर गेलं पाहिजे. या भूमिकेला घेऊन मी निघणार आहे. आणि निश्चितपणे अशा बस बऱ्याच गोष्टी आहे. आज सगळे धार्मिक मंदिर मग शहराची ओळख राहणार काय? आणि मी जेव्हा आमदार झालो तेव्हापासून खरं तर ऐतिहासिक शिवकालीन जे आमचे निशाणे आहे त्या उजागर करण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. आणि त्याच्यामुळं जय भवानी आणि जय शिवाजी घोषणा देऊन नाही होणार नुसतं. म्हणजे मला आजही वाटत की जय भवानी जय जय शिवाजी घोषणा देणारे यांना हे कळालं नाही का? हा, नुसत्या घोषणा देऊन नाही होत. या शहराच्या ज्या धार्मिक निशाण्या आहेत, जे आमचे ग्रामदैवत आहे, ते तुम्ही इथून पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचा काम करताय. म्हणजे नेमकं या शहराची ओळख ठेवणार काय? आणि या भूमिकेतून आम्ही हे काम चालू केलं. निश्चितपणे आपण याला खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर हे याचा उलगडा आपल्या माध्यमातूनही झाला पाहिजे, आपणही प्रशासनाला धारेवर धरलं पाहिजे, एवढी भावना आपल्या सर्व पत्रकार मित्रांना व्यक्त करतो. आणि निश्चितपणे हे हा जो आराखडा आहे, या आराखड्याला खऱ्या अर्थाने तुम्ही ही मंदिरं सुरक्षित करून, ही धार्मिक स्थळं सुरक्षित करून हा आराखडा तुम्ही करा. कारण या देशाच्या, या राज्याच्या, या शहराच्या सांस्कृतिक धरोहराला कुठे धक्का लावण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तो तो आम्ही खपवून घेणार नाही. या भूमिकेतून ही पत्रकार परिषद घेतली. आपण आलात, धन्यवाद.
कोण करतोय प्रयत्न? सरकार आराखडा तुमच्या सरकारच्या काळात झाला. टाउन प्लॅनिंग येणाऱ्यांनी टाउन प्लॅनिंगचा आराखडा तयार केला, पण ते सत्तेत होते का? महापालिकेत पाच वर्षापासून प्रशासन नाहीये. ही सगळी व्यवस्था होत असताना भारतीय जनता पार्टीचे नेते, मंत्री, पदाधिकारी झोपले होते का?
या शहराचा आराखडा तीन वेळेस बदलला गेला. निश्चितपणे ज्या ज्या वेळेस आराखडा चुकीच्या दिशेने वाटचाल करत होता त्या त्यावेळेस आम्ही ते उजागर करण्याचं काम, त्याला थांबवण्याचं काम आम्ही निश्चितपणे केलं. आम्ही जे जे सभागृहात नगरसेवक होतो तोपर्यंत, पण दहा वर्षापासून सभागृहात नगरसेवक नाहीये, त्याचा फायदा प्रशासनाने घेतला आणि प्रशासनाने नागरिकांची आणि सरकारची पण दिशाभूल केलेली आहे. दहा वर्षापासून निवडणूक झाली नाही आणि सरकार नसल्या, दहा वर्षापासून नगरसेवक नसल्यामुळं ही दिशाभूल प्रशासनाने केलेली आहे.
नेते आणि पदाधिकारी आणि प्रशासक काय करतोय हे दहा वर्ष पाहिलंच नाही. का?
खरं तर ज्या ज्या वेळेस विकास आराखडा होत असताना बऱ्याच हरकती घेण्यासाठी ज्या पद्धतीने प्रोसिजर अवलंबली पाहिजे होती ती प्रोसिजरच मुळात चूक आहे, ती अवलंबली गेली नाही. याचे पत्र सुद्धा मी तुम्हाला देतो, ते आम्ही दिलेले आहे की आपण ही प्रोसिजर चूक अवलंबली गेलेली आहे, लोकांना कळालेलं नाहीये. आजही तुम्ही सुपारी मारुतीच्या मंदिराच्या पुजाऱ्याला विचारा, तो बोलतो वो अपना मंदिर जाने वाला नाही. आजही विचारा तुम्ही या मंदिरांच्या ट्रस्टींना, यांना आक्षेप घ्यायला सुद्धा, हरकत्या घ्यायला सुद्धा यांनी हे प्रसिद्ध केलेलं नाहीये की कोणती धार्मिक स्थळ आहे. त्यामुळं आमचा या प्रोसिजरलाच विरोध आहे. गाव नकाशा यांनी जुळवलेला नाहीये, हा माझा आरोप आहे आणि तो आरोप खऱ्या अर्थाने मी लक्षवेधीमध्ये मांडलेला आहे. त्याचं उत्तरही मला खऱ्या अर्थानं त्या आयुक्तांना दिलेलं नाही.
तो उशीर झाला ना आता.
दुसरं एक आहे.
हा आराखडा हा आराखडा उशीर झालेला नाहीये, अजून तो प्रसिद्ध केलेला नाहीये. त्यापूर्वी हे खरं तर आम्ही त्यांची वाट पाहत होतो. दोन महिन्यापासून हा अभ्यास चालू आहे, दोन महिन्यापासून माहिती मिळत नाही प्रशासनाकडनं की मला सांगा या शहरात धार्मिक मंदिर, धार्मिक स्थळं किती आहे आणि किती धार्मिक स्थळ बाधित झाली, आणि खऱ्या अर्थानं जे तुम्ही धार्मिक स्थळ संरक्षित केली त्यांची प्रमाणपत्र आहे का ते धार्मिक स्थळ आहे म्हणून?
मनपा आयुक्त कोण आहे? ते तुमचे सर्वंट आहेत, नोकर आहेत, ते तुम्हाला माहिती देऊ शकत नाही म्हणले तर गव्हर्नमेंटचं फेल्युअर आहे, फेल्युअर आहे.
खऱ्या अर्थानं दहा दहा वर्षापासून ज्या पद्धतीने नगरसेवक महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळं ज्या पद्धतीने या प्रशासकावर वचक पाहिजे होता त्या पद्धतीने तो बसला नसल्यामुळं त्याचा फायदा प्रशासनाने घेतला.
मनपा
थोडक्यात मुख्यमंत्री
एवढा
प्रशासक शिंदे सेनेचे बटीक झालेले आहेत, त्याच्यामुळे ते भारतीय जनता पार्टीला मोजत नाहीत, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी
अपयशी ठरले. दुसरं एक आहे
आराखडा आराखडा अजून प्रसिद्ध झाल्या नसल्यामुळं तो मुख्यमंत्री तो आराखडा खऱ्या अर्थानं आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने करतील याच्यावर आम्हाला पूर्ण ठाम विश्वास आहे आणि त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, हा लढाई पक्का आहे.
हे करत नाही. नाही नाही, चिंता आमची नाही आहे, चिंता तुमची आहे.
सर, दुसरं एक आहे.
आता निवडणूक
दोन हजार सोळा पासून तुमचेच कार्यकर्ते भाजपचे समीर राजूरकर सुप्रीम कोर्टापर्यंत लढले डीपी प्लॅनसाठी. या प्लॅन मध्ये ज्या काय चुका झाल्या होत्या त्यांनी ते ऑब्जेक्शन घेतले, ते ऑब्जेक्शन त्यांचे पात्र ठरले.
समी
आणि मंदिराच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार सरकारने मंदिराची यादी तयार केलेली आहे. अनधिकृत कोणते, अधिकृत कोणते, हे काय जय भवानी जय शिवाजी नाही केलं, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी त्याला मान्यता दिली.
दोन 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 विषय वेगवेगळे होतात, दोन दोन विषय वेगवेगळे होतात.
मग कसे नाही वेगळा विषय
अनाधिकृत मंदिरांची यादी सुप्रीम कोर्टाने जी केली त्या अनाधिकृत मंदिरांची, प्राचीन आणि दीड दीडशे पावणे दोन दोनशे वर्षाच्या मंदिरांची यादीमध्ये मान्यता नाही.
आहे, त्याला मान्यता दिली फडणवीस साहेबांनी.
ऐका ना,
आता ते डीपी मध्ये उभे कशा ते पडणार नाहीये, त्यांनी डिक्लेअर केलंय, आम्ही नाही, मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं.
नाही नाही, या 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 आराखड्यात ती बाधित दाखवली, त्यामुळे या आराखड्याचा विरोध करण्याकरता मी आपल्याला पत्रकार परिषद.
आराखड्यात मागच्या आराखड्यात सुद्धा ही बाधित होती होती ना.
हा, हे बरोबर बोलले तुम्ही.
मुख्यमंत्र्यांनी त्याला रजा नाही
रजा खाननी ज्यावेळेस आराखडा आराखडा रजा खाननी ज्यावेळेस आराखडा केला त्यावेळेस ही मंदिरं सगळी बाधित दाखवण्याचं काम त्यांनी केलं आणि तोच आक्षेप घेऊन मी आपल्या समोर आहे.
पण हा विषय तुम्ही महापालिका निवडणुकीच्या तोंडावरच का काढताय?
नाही. निवडणुकीच्या हक्कभंग का नाही दाखल केला?
लक्षवेधी सरजी, केनेकर साहेब.
तुम्ही आमदार आहात, मुख्य जर आयुक्तांनी चुकीची माहिती दिली तर तुम्हाला हक्कभंग करण्याचा अधिकार पूर्णतः आहे. सभागृहात हक्कभंग का नाही दाखल केला?
आपण बोललो हक्कभंगाचा अधिकार मला आहे निश्चितपणे. आत्ताशी त्याचं उत्तर मिळालं मला, आणि त्या उत्तरानंतर मला काय दखल घ्यायची ती मुख्यमंत्र्याकडे मी दखल घेणार. मी हक्कभंगाचा पेक्षा जास्त मोठी कारवाई होईल अशी पुरावे त्यांनी त्यांच्या हाताने दिलेले, त्यामुळे मी ती कारवाई करणार.
संजय भाऊ,
हे बघा, निवडणुका येवो येवो आयुक्त वाचणार नाही.
आयुक्त जाऊ तुमचा.
तुमचा रोष मनपा आयुक्तावर जास्त. हा?